आजची महिला सुशिक्षित आहे, सुसंस्कृत आहे, कमावती सुद्धा आहे, परंतु आजची महिला खरंच सुरक्षित आहे का, हा मोठा प्रश्न. कारण 1973ला एक घटना घडली होती या महाराष्ट्राला नव्हे पूर्ण भारताला हादरून सोडणारी. मुंबईच्या एका नावाजलेल्या हॉस्पिटलमध्ये अर्थात KEM नावाच्या रुग्णालयामध्ये अरुणा शानबाग ही महिला नर्स आणि त्याच रुग्णालयामध्ये एक सफाई कर्मचारी नर्स असणाऱ्या अरुणा शानबाग यांच्यावर एक अन्याय अत्याचार केला आणि निर्घृणपणे हत्या करण्याचा डाव साधला. परंतु अरुणा शानबाग ह्या 42 वर्ष मृत्यूशी झुंज देत होत्या. शेवटी मृत्यूनच अरुणा शानबाग यांच्यावरती विजय मिळवला आणि 42 वर्षानंतर अरुणा शानबाग यांचा मृत्यू झाला. 1973ला झालेला अत्याचार, तेव्हापासून या महाराष्ट्रामध्ये अत्याचाराची, बलात्काराची ही मालिका निरंतर चालू आहे. या 3-4 वर्षातले 4-5 वर्षापूर्वीचे जर आपण आकडे बघितले तर हादरून सोडणारे आकडे. या महाराष्ट्रात असा जिल्हा राहिला नाही ज्या जिल्ह्यामध्ये अत्याचार बलात्कार घडला नाही. कोपर्डी प्रकरण असेल, बदलापूर प्रकरण असेल, त्या ठिकाणी हिंगणगावाट नावाच्या ठिकाणी एक महिला प्राध्यापक अत्याचार झाला. मुंबईमध्ये जर बघितलं एक महिला पत्रकार, तिच्यावर सुद्धा अत्याचार झाला. हे प्रकरण निरंतर चालू आहे त्या महाराष्ट्रामध्ये. ही बलात्काराची मालिका थांबता थांबत नाहीये. मग हे अपयश का? मागायचा सर्वसाधारण लोकांनी न्याय तर कुणाकडे मागायचा? असंख्य प्रश्न. आणि नुकतीच बातमी या महाराष्ट्रामध्ये घडली, एक प्रकरण घडलं या महाराष्ट्रामध्ये ऐन दिवाळीच्या टायमाला, सणासुदीच्या टायमाला संपूर्ण देशाबरोबर महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरात आणि घराच्या दारामध्ये, प्रत्येकाच्या दारामध्ये दिवा त्या ठिकाणी प्रकाशमय झालेला होता. परंतु एका कुटुंबामध्ये मात्र कायमचा दिवा विझला आणि अंधकार पसरला. डॉक्टर संपदा मुंडे सर्वसाधारण कुटुंबातली, एका शेतकरी कुटुंबातली ही मुलगी मेहनतीच्या जीवावरती आणि स्वतःच्या आत्मविश्वासावरती वैद्यकीय शिक्षण परिपूर्ण करते आणि आपल्या कुटुंबाला सावरण्यासाठी सातारा नावाच्या जिल्ह्यामध्ये फलटण नावाच्या ठिकाणी वैद्यकीय सेवा क्षेत्रामध्ये रुजू होते. या हाताने अनेक लोकांना जीवनदान दिलं, अनेक रुग्णांची सेवा केली. हे सर्व चांग चालू असतानाच पीडित कुटुंबियावरती, पीडित या महिलेवरती, डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावरती काही नराधमांकडून अन्याय अत्याचार होतो आणि पुढे आत्महत्येचं रूप दिलं जातं. खरं तर आत्महत्या, हत्या की अजून काही, हे प्रश्न अजूनही निरंतरित निरुत्तरच आहेत. त्या प्रश्नाचं अजून उत्तर मिळालं नाही. परंतु इथल्या व्यवस्थेनं तातडीने याचा शोध घ्यायला पाहिजेत. लवकरात लवकर त्या ठिकाणी नराधमांना अटक करून त्यांना भर चौकामध्ये फाशी द्यायला पाहिजेत. पण यासाठी तातडीनं कुठली पावलं उचलली गेली नाही. पावलं उचलणं तर सोडा, एक शर्मेची गोष्ट आहे. आज महिलांच्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी आणि महिलांना अभय देण्यासाठी या राज्यामध्ये राज्य महिला आयोग आहे आणि राज्य महिला आयोग असून या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत रुपालीताई चाकणकर. ह्या त्याच पक्षाच्या कार्यकर्ते आहेत, सदस्य आहेत, त्याच पक्षामध्ये नेते आहेत, ज्यांच्या कार्यालयामध्ये, ज्यांच्या पक्षाच्या कार्यालयामध्ये 8 दिवसापूर्वी तमाशातल्या फडासारखा एक नाच गाण्याचा कार्यक्रम झाला होता, नाव दिलं लावणीच्या कार्यक्रमाचा. मग रुपालीताई चाकणकर यांना प्रश्न असा विचारला जाईल, तुम्हाला एक प्रश्न विचारावा वाटतो की रुपालीताई चाकणकर, तुमच्या महिला आयोगानं आतापर्यंत किती महिलांना न्याय दिला हो? किती महिलांवर अन्याय अत्याचार झाल्याच्या नंतर तुम्ही कधी रस्त्यावरती आला हो? महिलांवर अन्याय अत्याचार झाल्याच्या नंतर रस्त्यावर आलात नाही, महिलांना न्याय मिळून तर दिलाच नाही, परंतु तुम्हाला हा अधिकार कधीही नाही की ज्या महिलेवरती, आमच्या भगिनीवरती अन्याय होतो, अत्याचार होतो, तिची बाजू न घेता, या प्रकरणाच्या मुळाशी न जाता पीडित महिलेच्या मृत्यूनंतर तिच्या चारित्र्यावरती तुम्ही शिंतोडे उडवता, तिच्या चारित्र्याचं हनन करता. अहो, एक महिला म्हणून तुमच्या हृदयाला पाझर कसा फुटला नाही हो? हा महाराष्ट्र तुम्हाला विचारतोय. थोडी सुद्धा आपल्याला लाज वाटली नाही की महिला मृत पावल्याच्या नंतर आपण तिच्या चारित्र्यावरती शिंतोडे कसे उडवावेत? खरं काय खोटं काय हा कुठला निकाल नाही. खरं तर न्यायव्यवस्था तुमच्या हातात असल्यासारखं करता तुम्ही. कधी क्लीन चिट दिली जाते, कधी तुम्ही पीडित कुटुंबियावरती आणि त्या महिलेवरती संशय घेता. हे चाललंय काय? हा महाराष्ट्र काय? या महाराष्ट्राचं वाटोळं करण्यामध्ये कुणाचा हात आहे? हे तुम्ही केलंय काय प्रकरण? ह्या गोष्टी महाराष्ट्र तुम्हाला विचारतोय. अहो, न्यायाची अपेक्षा करायची तरी कुणाकडं आणि सर्वसाधारण मिडल क्लासमधल्या लोकांनी न्याय मागण्यासाठी जायचं तरी कुणाकडं? खरं तर या व्यवस्थेनं पूर्णपणे महाराष्ट्राची वाट लावलेली आहे. इथं सुशिक्षित तरुण तरुणीच जर सुरक्षित नसल तर सर्वसामान्य लोकांचं काय हो? अहो, कितीतरी या ठिकाणी प्रकरणं असतील, आपली अब्रू जाईल म्हणून अनेक त्या ठिकाणी कंप्लेंट केल्या नाहीत. झाकल्या मूठ 1.25 लाखाची म्हणून तशीच प्रकरणं दाबली गेली आणि ज्यांनी आवाज उठविला त्यांचा आवाज कायमस्वरूपी बंद करण्यात आला. मग न्यायाची अपेक्षा धरायची तरी कुणाकडून? म्हणून मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, निपक्षपातीपणानं काम करा. कुठल्याही पक्षाचा असो, कोणी असो, राजकीय क्षेत्रातला असो, अराजकीय क्षेत्रातला असो, शासकीय प्रशासकीय क्षेत्रात असो, कुठला असो, पण अन्याय अत्याचार करणारा जो कोणी नराधम असेल त्याचा चौरंग करा, अन्यथा त्याला भर चौकामध्ये फाशी द्या. एवढं तरी काम आपण करू शकतात, कारण या जनतेनं याच बोटांनी निवडून तुम्हाला पाठवलंय आणि त्या ठिकाणी सत्तेच्या खुर्चीवरती बसविलं. म्हणून किमान या कुटुंबाला न्याय देण्यासाठी, पीडित महिलेला न्याय देण्यासाठी मुख्यमंत्री साहेब हा जरूर विनंती आहे की तुम्ही निपक्षपातीपणानं या प्रकरणाचा छडा लावून सखोल चौकशी करून विशेष तपासणी पथक त्या ठिकाणी SIT स्थापन करून याचा छडा लावा. बाकी या महाराष्ट्रामध्ये असं काही प्रकरण घडणार नाही यासाठी आपलं गृह खातं अजून सक्षम करा.